हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण एक छान आगळा वेगळा पदार्थ, नेहमीचाच पण जरासा वेगळ्या पद्धतीनं असा आपण आजचा पदार्थ बघणार आहोत. ही आहे आपली पावभाजी, झटकीपट तयार होणारी. आता आपण कुकरमध्ये डायरेक्ट पावभाजी करायला बघायची आहे, जास्त काय शिजवून वेगळं घ्यायची गरज नाही. आता आपल्याला कुकरमध्ये पावभाजी करायची, त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले आहे बघा. फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे मोठा मोठा चिरून, त्याच्यानंतर घेतलेला आहे बटाटे, दीड बाऊल कोबी घेतलेला आहे चिरून, मटार एक बाऊल घेतला आहे, सोया सिमला मिर्च एक बाऊल घेतलेला आहे. छोटे बाऊल भरून आपल्याला बीट घ्यायचं आहे. तुमच्याकडे गाजर असले ते सुद्धा एवढंच घ्या. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे टोमॅटो आणि हे घेतलेलं आहे आपण आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता पावडर मसाल्यामध्ये घेतलेलं आहे इथं पावभाजी मसाला, हळद आणि लाल तिखट. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे चाट मसाला आणि गरम मसाला, आणि इथं घेतलेलं आहे आपलं सैंधव मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. हे गुलाबी मीठ म्हणजे पादेलोण म्हणतात त्याला, हे घेतलेलं आहे आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आता आपण इथं पावभाजी करायला सुरुवात करूया. आता आपण पावभाजीतला तेल ठेवलेलं आहे कुकरमध्ये, त्याच्यात मध्ये आता तेल तापल्यानंतर जिरे टाकूयात आपण. एक चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडलं की त्यात आपण कांदा घालून घेऊया. कांदा पण मी मोठा मोठा चिरलेला आहे, कारण आपल्याला नंतर त्याच्यामध्ये मॅश करायचं आहे. हे आता कांदा भाजून घेऊया, जरा जास्त नाही भाजायचा. त्याच्यामध्ये हे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. ते भाजत आलं की आता आपण ह्याच्यात सगळे पावडर मसाले घालून घेऊया. पहिल्यांदा पावभाजी मसाला, हळद, त्याच्यानंतर गरम मसाला आणि आपण जो चाट मसाला घेतलेला आहे तो घालूया आणि हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या जरा चांगल्या परतून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपण सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालूया. पहिल्यांदा आपण घालूया बटाटे, त्याच्यानंतर घालूयात आपण बीट. इथं मी मटार घेतलेले आहेत, फ्रोझन मटार घेतलेले आहेत. तुमच्याकडं ताजे मटार असले ते घेतले तरी सुद्धा चालतील. हे आपण याच्यात घालून घ्या. त्याच्यानंतर इथं मी घातलेलं आहे कोबी. त्याच्यानंतर घालूया आपण सिमला मिर्च आणि टोमॅटो. आणि ह्याला आता आपण एकसारखं सगळं हलवून घेऊया. हे आता आपण सगळं हलवून घेऊया पहिल्यांदा. ह्याच्यामध्ये तुम्ही फ्लॉवर घातला तरी चालेल. अर्धा बाउल फ्लॉवर घाला आणि एक बाउल कोबी घाला, त्यांना सुद्धा चव चांगली येते फ्लॉवरनं सुद्धा. इथं माझ्याकडे आता कोबी होता भरपूर म्हणून मी कोबीच घातलाय फक्त. आता हे हलवून झाल्यानंतर ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पादेलो किंवा गुलाब मीठ हे तुम्ही घालून घ्या. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात एक बाउल भरून आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या चांगल्या शिजल्या जातील. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्या पाण्याला थोडीशी उकळी येऊन दे. मला थोडं पाणी कमी वाटतंय, आता आणखीन एक अर्धा बाउल पाणी घालते.
कारण जास्त बाऊल पाणी घातलं तर ते कुकरच्या बाहेर येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मॅश करता येणार नाही ते. अशा पद्धतीने ह्याला जरा उकळी येऊन देत, मग आपण ह्याच्यावर झाकून ठेवून एक तीन चार शिट्ट्या काढूया. आता ह्याला उकळी चांगली आली आहे, आपण ह्याला शि-, शिजत घालूया. म्हणजे कुकर लावून ह्याला, अ, स्टीम, अ, तीन शिट्ट्या होईस तोपर्यंत ह्याला आपण शिजवून घेऊया. आता इथं आपली पावभाजी तयार आहे. त्याच्यासाठी आता फक्त इथं तडका तयार करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण एक दीड पळी तेल तापत ठेवूया. पहिल्यांदा सुरुवातीला घातलं होतं हे, फक्त आता वरून तडका जे द्यायचं आहे ते मी डायरेक्ट ह्याच्यातच घालणार आहे तेवढ्यासाठी. आता इथं मी हे जरा तापू दे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे आणि थोडासा पावभाजी मसाला घालून आपण जी भाजी तयार झालेली आहे ती आपण त्याच्यात ओतूया. फक्त एक बघा की त्या आता हे घालताना चवीप्रमाणे मीठ तुमच्या यांना आहे का बघा, नाहीतर तिथं ॲडजस्ट करा. अशा पद्धतीने आता आपण पहिल्यांदा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया याच्यात. हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लगेच लाल तिखट तुम्ही टाकून द्या कलरसाठी. ते झाल्यानंतर हे हलवून लगेच ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकूया जराशी, हातावर क्रश करून टाका ह्याच्यामध्ये आणि ह्याला हलवून घ्या. आणि जे आपलं शिजवलेली पावभाजी होती ती याच्यामध्ये टाकून घ्या. आता ह्याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाणी पाहिजे किंवा थोडंसं पातळ पाहिजे असेल तर पाणी घालून त्याला तुम्ही व्यवस्थित हलवून घ्या. इथं तुम्ही मीठ आणि हे चेक करा.
तुम्ही कुकर ज्या कुकरमध्ये शिजवलेलं होतं त्याच्यात जरासं पाणी घालून ते त्याच्यामध्ये ओतून घ्या अशा पद्धतीनं. आणि इथं तुम्ही मीठ चेक करून त्याला एक चांगली उकळी काढून घ्या. तर हे झालेलं आहे. आता आपण मीठ चेक करून हे चेक करून घेऊया आणि मीठ घालूया. इथं मला मीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी इथं काळं मीठ थोडं घालत आहे आणि थोडं आपलं रेग्युलर मीठ असते ते घालत आहे. अशा पद्धतीने ह्याला शिजवून घेऊया, चांगली वाफ काढून घेऊया.
अशा पद्धतीने ही आपली खमंग अशी पावभाजी तयार झालेली आहे आणि हे आपले कढईत तयार केलेले पाव आहेत, हे घरीच तयार केलेले आहेत मी. बघा मग सॉफ्ट आहेत ब्रेड अगदी झालेले. तुम्हाला जर हवे असेल तर ह्याची रेसिपी पावाची तर मला कमेंटमध्ये का सांगा, मी तुम्हाला अवश्य दाखवेन. ही अशी झटकीपट तयारी तयार होणारी आपली पावभाजी खमंग अशी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर पदार्थ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.